नमस्कार, मी शब्बीर निलगर. पुणे शिवाजी जिल्हा न्यायालयात काम करणारे शिवदास तुकाराम गीते यांनी 22/1/2025 रोजी पहाटे 3 वाजता स्वतःच्या पत्नीला कात्रीने वार करून खून केला. हा खून फक्त स्टेनोचा अभ्यास करण्यासाठी तगादा लावण्याने हाच राग मनात ठेवून त्यांनी तो खून पहाटे 3 वाजता केला. त्याबाबत चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्याबाबत त्यांना जेव्हा 22/1/2025 रोजी मेहरबान बारी कोर्ट JMFC क्रमांक 5 याच्यामध्ये हजर करण्यात आले, त्यावेळी सरकारी वकील योगेश कदम यांनी त्यांना 4 दिवसाची PCची मागणी केली. त्यास कोर्टाने ती मान्य करून त्याबाबत त्यांना 26/1/2025 पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्याबाबत पुढील तपास खराडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे हे करत असून त्याबाबत आता पुढील गोष्टी की त्यांनी अभ्यासाचा तगादा लावण्यानेच खून केला का अजून दुसरे काही कारण होते, हे पुढे तपासामध्ये येईल.
खून केल्यानंतर शूट करणाऱ्या व्यक्तीने त्याचा व्हिडिओ देखील काढलेला आहे.
त्या घरगुती वादावरून ती हत्या पतीने पत्नीची काल केली होती आणि आरोपी इमिजिएटली अरेस्ट करण्यात आला होता. तपास सध्या सुरू आहे. त्यामध्ये त्यांनी जे व्हिडिओ वगैरे काढला होता ते काय परिस्थितीमध्ये ते काढला होता ते सध्या आरोपी कस्टडीमध्ये आहे. विचारपूस करून आवश्यक कारवाई करण्यात येईल.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.